पुण्यातील Jadhavar Group Of Institute च्या वतीने सातवा आदर्श माता पुरस्कार विमला भंडारी, कुशावर्ता गीते, प्राध्यापक डॉक्टर ज्योत्स्ना एकबोटे यांना नरे येथील संस्थेच्या सभागृहात प्रदान करण्यात आला. यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट कमल व्यवहारे, अक्षरधाम मंदिर पवईचे विश्वानंद परमहंस सद्गुरू स्वामी, जितो एपेक्स इंटरनॅशनलचे विजय भंडारी, Taural India चे संस्थापक भरत गीते, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपकार्यवाह प्राध्यापक डॉक्टर निवेदिता एकबोटे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य Dr. Sudhakar Jadhavar, उपाध्यक्ष ॲडव्होकेट Shardul Jadhavar, खजिनदार सुरेखा Jadhavar उपस्थित होत्या. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, पुणेरी पगडी, साडी चोळी असे पुरस्काराचे स्वरूप होते. संस्थेच्या खजिनदार सुरेखा Jadhavar यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. पुरस्कार सोहळ्यानंतर ज्येष्ठ समाजसेविका पुष्पा नडे आपल्या भाषणात म्हणाल्या, असंख्य योन्यांमधून मिळालेला मानवजन्म हा मोठा लाभ आहे आणि या जन्मात सतत चांगल्या गोष्टी घडवत राहिलं पाहिजे. यातही स्त्री जन्म मिळणे हे आणखी भाग्याचे, कारण स्त्रीमध्ये ममत्व असते, पिढ्या घडवण्याची ताकद असते. दुधात मिसळलेले पाणीही राजहंस ओळखतो आणि शुद्ध दूध वेचून घेतो. तसेच आपणही जीवनातील चांगल्या गोष्टी निवडत पुढे जाणारे राजहंस व्हावे, असे मौलिक विचारही त्यांनी व्यक्त केले.
मला खरं आनंद वाटतो की मनुष्य जन्म हा नेमका एकदा एकदा मिळाला की आपण त्यामध्ये खूप चांगल्या घटना गोष्टी घडाव्या, पण त्या मनुष्य जन्मामध्ये सुद्धा स्त्री जन्म जर मिळाला ना तर मी म्हणते खूप चांगल्या पद्धतीने काम करता येतं. स्त्री जन्मासारखा जन्म दुसरा, मी तर म्हणते की अनेक जन्मामध्ये जर मला मिळाले तर मी स्त्री जन्मच घेईन, कारण स्त्री जन्मामध्ये आपल्याला भरपूर प्रेम करता येतं, ममत्व करता येतं, छानपैकी आपल्या सगळ्यांचे संस्कार करता येतात. आपल्याला जे जे हवं तर ते ते आपण समोरच्या व्यक्तीकडनं घडवून घेऊ शकतो. अशा पद्धतीने हे मातृत्व आज संपूर्ण आपल्या स्टेजवर दिसत आहे, त्यांनी ते घडवलेलं आहे. म्हणजे मला गीतेबाईंचं खूप कौतुक वाटतं की त्यांनी इतक्या पद्धतीने अगदी स्वतः शिक्षण नाही घेतलेलं, पण अत्यंत सुंदर आपल्या मुलाला शिक्षण दिलं, छानपैकी घडवलं. अशा अनेक माता आहेत खरं म्हणजे. आणि भंडारी सरांचं तर मी काय सांगणार, भंडारी मॅडमनी तर अत्यंत खूप म्हणजे दोन मुलं आणि सहा कन्या, अत्यंत म्हणजे खरं मला जैन कुटुंबाचं म्हणजे जैन धर्माचं मला खरं कौतुक आहे. दहा हजार महिला मी स्वतः संस्थेच्या मार्फत आम्ही नर्सिंगचा कोर्स देऊन त्यांना पुढे आणलेला आहे. ह्या तळागाळातल्या मुली होत्या, मराठी महिला नर्सिंग कोर्सला वळत नव्हत्या, पण त्यांना एक क्षेत्र मिळावं, दिसावं की आपण प्रत्येकाला हॉस्पिटलमध्ये गेलो तर आपल्याला फक्त केरळी नर्स दिसतात आणि त्यांची भाषा आपल्याला कळत नाहीये. आपला जर रुग्ण ज्या ठिकाणी ॲडमिट झाला तर त्या भाषेचा प्रश्न येतो आणि रुग्णांना उत्तम सेवा देता येत नाहीये. हे लक्षात घेऊन आम्ही मराठी मुली ह्या क्षेत्रात कशा येतील हा प्रयत्न केला. तळागाळातल्या मुलींना आम्ही बाहेर काढलं आणि त्यांना सांगितलं की तू हा कोर्स कर, ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर करिअर करता येतं. आणि दहावी शिकलेल्या मुली पण त्यांना असिस्टंट नर्सिंगचा कोर्स दिला. आज ह्या मुली पुढचं शिक्षण घेऊन जे एन एम झालेले आहे, बी एस सी झालेले आहेत आणि त्यांनी चांगल्यापैकी आता ह्या नवले हॉस्पिटलमध्ये आमची एक विद्यार्थिनी आहे, ती बी एस सी शिक्षण घेऊन त्या ठिकाणी लेक्चरर म्हणून आहे. अशा पद्धतीने अनेक मुली उभे राहिलेल्या आहेत, दहा हजार मुली उभे राहिलेल्या आहेत.
ॲडव्होकेट कमल व्यवहारे म्हणाल्या, आजकाल अनेक सुशिक्षित लोक आपल्या आईवडिलांना वेळ देत नाहीत आणि त्यांना वृद्धाश्रमात ठेवतात. त्यामुळे वृद्धाश्रमांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. प्रत्यक्षात आईवडिलांना आपल्या मुलांचे आणि नातवंडांचे सुख समाधान पाहण्यातच खरा आनंद मिळतो, असंही त्यांनी सांगितले.
आई वडील, आजी आजोबा त्यांना असं अडगळ वाटते घरामध्ये. आजारी पडले तर त्यांना कोणी पाणी द्यायला नसतं, दवाखान्यात न्यायचं म्हणजे इतके खर्चिक काम आहे. त्यांची पण काही काही लोकांची तशी गरज हे नसती, मानसिकता नसती, पण परिस्थिती सुद्धा त्यांना तसं निर्माण करते की त्यांना औषध पाणी ते देऊ शकत नाहीत, त्यांना कुठेतरी चांगली जागा किंवा चांगलं राहण्याचं उत्तम सोय ते करू शकत नसतील. पण जे शिकलेले लोक आहेत, पण त्यांना आईवडील फॉरेनमध्ये राहतात, पण आईवडीलच्याकडं वेळ वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही आहे, अशा लोकांच्यासाठी ते वृद्धाश्रम खरंच बंद झाले पाहिजे. त्यांनी आपल्या आईवडिलांना घरामध्ये, आणि शेवटी वयस्कर माणसांना काय पाहिजे असतं, तो घरामध्ये नातवंड खेळत असताना घरामध्ये सुना, मुलं बाळं बघून त्यांचं आयुष्य जात असतात. काय लागतं आयुष्य जगायला? काहीच लागत नाही. फक्त आपलं कुटुंब सुखी आहे का, आपलं कुटुंब चांगलं चाललंय का, ह्याच्यामध्ये सुद्धा ते वयस्कर माणसं समाधान मानत असतात. आणि ते समाधान जर कोणी हिसकावून घेत असेल तर अशा लोकांना परमेश्वर बघत असतो. खरं म्हणजे शार्दूलजीचं भाषण ऐकताना सर मला मनामध्ये वाटलं की सर तुम्हाला त्यांनी कधीच मागं टाकलं भाषणाच्या बाबतीमध्ये, कारण सरांचं भाषण मी खूप वेळा ऐकलं, खूप ठिकाणी ऐकलं. वक्तृत्व म्हटलं का सर Jadhavar सर, वक्तृत्व म्हटलं का Jadhavar सर, म्हणजे खिळवून ठेवण्याची जर कोणामध्ये ताकद असेल तर ती Jadhavar सरांमध्ये होती आणि ती ताकद मुलामध्ये सुद्धा आली. त्यांनी सुद्धा अतिशय उत्कृष्ट भाषण त्यांनी केलं आणि अभ्यास नुसतं उत्कृष्ट भाषणच नाही केलं तर अभ्यासपूर्ण भाषण त्यांनी केलं. अशीच तुझी प्रगती मोठी हो, तुझ्या तुझ्या इच्छा सर्व पूर्ण होत आणि तुझी लवकर युनिव्हर्सिटी निर्माण हो. त्या कार्यक्रमाला सुद्धा तू आम्हाला बोलव, आम्ही निश्चित त्या कार्यक्रमाला तुला शुभेच्छा द्यायला या ठिकाणी येऊ. आणि मी मनापासून वहिनींना सुद्धा शुभेच्छा देते की तुम्ही तुमचा वाढदिवस एका चांगल्या उपक्रमाने सुरू करता, त्याच्यामध्ये मला खूप अभिमान आहे की एक आदर्श माता, मी ज्या कष्टामधून आले, मी झगडून आले, तशाच अशा माझ्या ज्या माता आहेत त्यांचा सुद्धा समाजामध्ये सन्मान झाला पाहिजे, हा विचार ठेवणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि तो विचार तुम्ही ठेवला त्याबद्दल मी तुमचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करते.
विजय भंडारी म्हणाले, दगडाला मूर्तीत रूपांतर करायचे असेल तर कारागीर लागतो. तसेच जीवनाला दिशा देण्याचे काम आणि मुलांना घडवण्याचे काम आई करत असते. आई वडिलांना परमेश्वराचा दर्जा दिला तर वृद्धाश्रमच राहणार नाहीत, असेही त्यांनी सांगितले.
बहुत सारे बच्चे यहां पर हैं। इन सारे बच्चों ने एक ही चीज सोचनी चाहिए कि जीवन के अंदर ऐसा काम करो कि कल हमारी माता यहां पर हो और उसके बाजू में उनके आशीर्वाद के रूप से उनके साथ खड़े रहे। ऐसा कार्य करना चाहिए। बातें हो रही थी यहां पर वृद्धाश्रम की। क्या होता है वृद्धाश्रम, क्यों होना चाहिए वृद्धाश्रम? अगर भगवान को जो लोग मानते हैं, अगर साक्षात भगवान अगर आपके घर पे है, एक बार अगर आपने भगवान को नहीं माना तो चलेगा, लेकिन अगर आप माता पिता को अगर नहीं मानते तो भगवान भी आपको कभी लाइफ में प्रसन्न नहीं होगा। अगर ये सोच अगर जहन में डाल दी तो जीवन के अंदर कभी भी कोई भी वृद्धाश्रम नहीं खुलेंगे, कोई आवश्यकता नहीं होगी। हम बच्चे गोद लेते हैं, बहुत सारे लोग बच्चे गोद लेते हैं, बहुत सारे लोग उतने शायद पुण्यवान नहीं रहते कि उनको माता पिता का बहुत लंबा साथ होता है। मैं आज एक आपको यहाँ पर देके जाता हूँ एक छोटी सी बात, क्यों नहीं हम ऐसे माता पिता को गोद ले कि जहां पर सिर्फ बच्चे ही क्यों गोद लेने चाहिए, माता पिता को भी गोद लेना चाहिए, क्योंकि अगर वो परिवार बनता है, वो संस्कार बनता है, जीवन के अंदर जब तक आशीर्वाद आपके घर से नहीं निकलता आप जीवन में आगे बढ़ नहीं सकते।
पुरस्काराला उत्तर देताना ज्योत्स्ना एकबोटे म्हणाल्या, Jadhavar शैक्षणिक संस्थेत गरजूंना कमी खर्चात शिक्षण दिले जाते. श्रीमंतांच्या मुलांना शिक्षण देणाऱ्या अनेक संस्था आहेत, परंतु गरजू गरीब विद्यार्थ्यांना कमी खर्चात शिक्षण मिळाले पाहिजे असे त्यांनी सांगितले. भरत गीते म्हणाले, आई वडील मुलांना परदेशात शिकायला पाठवतात, त्यामुळे मुले आई वडिलांना सोडून तिथेच स्थायिक होतात. त्यापेक्षा परदेशात शिका, पुन्हा भारतात या आणि देशाचा विकास करा असे त्यांनी नमूद केले.
आज माझ्या आईला आदर्श माता पुरस्कार म्हणून दिला. आज मी दोन्ही बा दुसऱ्या दोन्ही मातांना सांगू इच्छितो की आज माझी आई या स्टेजवर बसलेली आहे, ती सर्वात कमी शिक्षण घेणारी आहे. कारण तुम्ही काहीतरी शिकला असाल, माझी आई काहीच शिकलेली नाही. हा फरक आहे. आम्ही लहानाचे मोठे होत असताना सर्वात लहान मी परळीमध्ये शिक्षण घेण्यासाठी माझे वडील नंदागावासारख्या छोट्या गावातनं, तालुका प्लेस तर त्यावेळी नव्हती, आंबेजोगाई हा तालुका होता. परळीमध्ये शिक्षणासाठी आम्ही आलो त्यावेळी माझी आई सकाळी आम्हाला शाळेमध्ये पाठवायची आणि नंतर नऊच्या बसनी जाऊन गड्यांकडून बायांकडून काम करून शेतीचं काम करून येताना काही ना काहीतरी आम्हाला खाण्यासाठी किंवा आमच्या घराच्या समोर म्हैस असायची, त्या म्हैसीसाठी चारा हा घेऊन यायची आणि आम्हाला मात्र सायकलवर जाऊन तो चारा आईला मदतीसाठी बरोबर त्यावेळेला कुठलेही मोबाईल नव्हते, कुठलंही रिमाइंडर अलार्म नव्हता. एक अर्धा पाऊण तास बस येण्याच्या आधी तिथे थांबावं लागायचं. असे कष्ट करून त्या मातेने आम्हाला शिकवलेलं आहे. जरी तिचं लग्न बालवयात झालं असेल, तिच्यावर पूर्ण संस्कार माझ्या वडिलांच्या परिवाराकडनं घडलेले असतील. माझे वडील हे आज या जगामध्ये नाही आहेत, पण त्यांनी शिक्षणाचं महत्त्व समजलं आणि त्यामुळे माझ्या आईलाही तेवढंच समजून सांगितलं. माझे वडील सुद्धा किमान फक्त तिसरी शिकलेले होते, पण माझे वडील इंग्रजीमध्ये पूर्ण ड्रॉइंग वाचायचे. अशा प्रकारच्या या माता पिता या दोनांच्या दोघांच्या संस्कारामध्ये आम्ही घडलो. म्हणूनच आज मी सांगू इच्छितो की आज आम्ही जर्मनीपर्यंत जाऊ शकलो, जर्मनीमधलं शिक्षण घेतलं आणि आज पूर्ण आपल्या देशनिर्मितीसाठी संरक्षण असो, रेल्वे असो, त्याचबरोबर चिकित्सक असो, म्हणजे मेडिकल असो, या सर्व क्षेत्रांमध्ये Taural India अशा प्रकारची प्रोडक्ट किंवा उत्पादन बनवत आहे जी भारतामध्ये यापूर्वी कधी बनवत नव्हती आणि भारताला पूर्णपणे आत्मनिर्भर करण्याचं काम Taural India या कंपनीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, पुणे.